नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिथे महेंद्रांच्या घरी सगळेजण जेवायला बसतात. जगदंबा सगळ्यांना थांबवते आणि चंद्याला विचारते की त्याने काही शिकवण दिली नाही का? ती सगळ्यांना सांगते की घरातील अन्नपूर्णा जेव्हा जेवण वाढते तेव्हा लगेच खायचं नसतं. ती सगळ्यांना हात जोडायला सांगते. ऐश्वर्या मात्र हात जोडत नाही. जगदंबा तिला पांढऱ्या पाली म्हणून टोमणा मारते आणि तिला लगेच हात जोडायला लावते. सगळेजण श्लोक म्हणू लागतात. नील आणि अमृता श्रीहरीचे ध्यान करत श्लोक म्हणतात, पण ऐश्वर्या काहीच म्हणत नाही आणि लगेच घास घेते. जगदंबा तिला पुन्हा थांबवते आणि म्हणते, एक तर तू श्लोक म्हटली नाही आणि सगळ्यांच्या अगोदर खायला लागलीस, उठ तुझ्या जागेवरून. ऐश्वर्याला धक्का बसतो. ती विचारते, काय झालं? जगदंबा म्हणते, तुला एका शेतकऱ्याचा आणि अन्नपूर्णेचा मान राखता आला नाही, त्यामुळे तुला जेवायचा काही अधिकार नाही. ती ऐश्वर्याला उठायला सांगते. ऐश्वर्या चंद्रकांत रावांकडे बघते तेव्हा जगदंबा म्हणते, त्याच्याकडे काय बघते? त्याच्या लाडामुळेच तुम्ही असे वागत आहात. त्याने तुम्हाला डोक्यावर घेतले आहे. आता तुम्हाला एकेकाला कशी सुतासारखी सरळ करते ते बघाच आता. जगदंबा म्हणते की ती इथून गेल्यावर सगळे संस्कार विसरली. ती ऐश्वर्याला सगळ्यांच्या पाठीमागे उभे राहायला सांगते. नील मध्ये बोलतो तेव्हा जगदंबा त्याला थांबवते. ऐश्वर्या उठून पाठीमागे उभी राहते. अमृताकडे बघून जगदंबा म्हणते, एकदा या घरात पाळणा हलला ना सगळं काही व्यवस्थित होईल आणि मग मी सुद्धा आनंदाने जाईन. सारंग म्हणतो, म्हणजे तू बरेच दिवस राहणार आहेस वाटतं आत्या. जगदंबा त्याला म्हणते, बरेच दिवस म्हणजे बरेच महिने म्हण. हे ऐकून चंद्रकांत रावांना ठसका लागतो. जगदंबा सगळ्यांना जेवण करायला सांगते. ऐश्वर्या मात्र रागाने जगदंबाकडे बघत असते. इकडे आउट हाऊसमध्ये सावली आणि तारा उभ्या असतात. तारा कंटाळून म्हणते की त्यांना कोणीतरी किडनॅप केले आहे किंवा कैद्याप्रमाणे डांगून ठेवले आहे. सावली तिला समजावते की जे आपल्या वाट्याला आले आहे ते आनंदाने स्वीकारायला हवे. तारा म्हणते, शट अप सावली, माझ्या डोक्यात काही भरू नको. तारा म्हणते की तिला या जागेचा खूप वैताग आला आहे. सावली तिला आठवण करून देते की पळून आल्यावर सोहमसोबत तू इथेच थांबली होती. तेव्हा तारा म्हणते, त्यावेळेस माझ्या डोक्यात प्रेमाचं भूत होतं. लगेच सावली म्हणते, त्यावेळेस प्रेमाचं भूत होतं म्हणजे आता काय झालं? तेवढ्यात बाहेरून कोणीतरी येत असल्याचा आवाज येतो. तो सोहम, सारंग आणि बबलू जेवण घेऊन येतात. ताराला खूप भूक लागलेली असते. सोहम म्हणतो, माझ्या लाडक्या बायकोला आणि वहिनीला आम्ही उपाशी कसं ठेवू? सारंग सावलीची काळजी विचारतो. सारंग सावलीला घास भरवतो तर सोहम ताराला जेवण करताना तारा सोहमला विचारते, हे सगळं कधी संपणार आहे? बबलू म्हणतो, साधारणतः एक आठवडा लागेल. तारा बबलूवर चिडते. सोहम तिला आधी जेवण करायला सांगतो. तारा म्हणते, त्या कोण लागून गेल्यात? आम्ही त्यांच्या समोर गेलो तर त्या आम्हाला खाणार आहेत का?
सोहम म्हणतो, त्या तुम्हाला खाणार नाहीत, पण मॉम आणि डॅडला नक्की खातील. इकडे चंद्रकांतराव तिलोत्तमाला फोन करतात. ती नागपूरपर्यंत पोहोचली असते. चंद्रकांतराव तिला लवकर येण्यास सांगतात. तिलोत्तमा विचारते, सगळं ठीक आहे ना? चंद्रकांतराव म्हणतात, आत्तापर्यंत तर सगळं ठीक आहे, पण तू लवकर ये. तिलोत्तमा विचारते की जगदंबाला सोहम आणि सारंगच्या लग्नाबद्दल कळले आहे का? चंद्रकांतराव म्हणतात, नाही, त्यांना तसं काहीच माहिती नाहीये. हे ऐकून तिला सुटकेचा श्वास मिळतो. ती विचारते की जगदंबा जास्त दिवस थांबणार नाही ना? चंद्रकांतराव म्हणतात, तिच्या बोलण्यावरून आणि वागण्यावरून मला वाटतंय ती यावेळेस खूप दिवस थांबणार आहे. तेवढ्यात जगदंबा चंद्या अशी हाक मारते. तिलोत्तमा आवाजामुळे फोन ठेवते. जगदंबा चंद्रकांतरावांना पान तयार करून देण्यास सांगते आणि तिलोत्तमा कुठे गेली म्हणून विचारते. चंद्रकांतराव सांगतात की ती कामासाठी बाहेर गेली आहे. जगदंबा म्हणते, एवढा पैसा कमवून काय करणार आहात? बाई माणसांनी एवढ्या उशिरापर्यंत बाहेर कर काम करत बसायचं नाही. तेवढ्यात ऐश्वर्या जगदंबाच्या शेजारून जाऊ लागते. जगदंबा तिला पांढरी पाल म्हणून थांबवते. ते ऐश्वर्याला खाली बघायला सांगते आणि फरशीवर लाल डाग पडलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, कुठे काय आहे आत्या? त्यावर जगू आजी म्हणते, मी चष्मो घातलेला नाहीये, पण तुला तर दिसत असेल ना नीट? मला दिसतोय चष्मो नसताना. खाली बघ, फरशीवर लाल डाग पडलाय. तेवढ्यात ऐश्वर्या बघते, खाली फरशीवर लाल डाग पडलेला असतो. जगदंबा ऐश्वर्याला खाली बसवते आणि म्हणते, जा फडकं घेऊन ये आणि हा डाग पुसून काढ. ऐश्वर्याला धक्का बसतो. ती म्हणते, मी हे काम कधीच नाही केलं. जगदंबा विचारते, मग कुणाचं काम आहे? ऐश्वर्याच्या तोंडून त्या मूर्ख मुलीचे असे शब्द निघतात. जगदंबा ते पकडते. ऐश्वर्या नीलला फडकं आणायला सांगते, पण जगदंबा त्याला थांबवते. ती ऐश्वर्याला स्वतःहून काम करायला सांगते. ऐश्वर्या रागाने फडकं घेऊन येते. ती पायाने डाग पुसू लागते. जगदंबा तिला खाली बसवते आणि योग्य प्रकारे फरशी पुसायला शिकवते. ऐश्वर्या रागाने फरशी पुसते. इकडे आउट हाऊसमध्ये सावली आणि ताराला जेवण दिल्यावर सारंग, सोहम आणि बबलू ती ताटे घेऊन बाहेर येतात. जगदंबा फेरफटका मारत असते आणि गाणे गुणगुणत त्यांच्यासमोर येते. ती त्यांना विचारते, कुठे गेला होता? ती त्यांच्या हातातल्या ताटाकडे बघते आणि म्हणते, अच्छा, म्हणजे तुम्हाला भूक लागली आणि तुम्ही जेवायला चाललात वाटतं. ती त्यांना ती ताटे बाहेरच्या डबक्यात धुवायला सांगते. तिघेही ती ताटे धुवू लागतात. जगदंबा म्हणते, तुमची लग्न झाली की मी सुटली रे बाबा. वर बबलू म्हणतो, माझं पण लग्न बाकी आहे. तर जगदंबा म्हणते, काय? आणि ह्या दोघांची काय लग्न झालीत की काय? हे ऐकून सारंग म्हणतो, मला वाटतंय आई हाक मारतीये. जगदंबा विचारते, तिलोत्तमा कधी आली? सारंग म्हणतो, कदाचित बाबा हाक मारतायत तुला. तिघेही ताटे धुवून पळत आत जातात.
इकडे बेडरूममध्ये ऐश्वर्या अमृताला म्हणते, त्या म्हातारीने माझ्याकडून सगळी लादी पुसून घेतली, माझा हात खूप दुखतोय. ती जगदंबाला जगाला बुडवायलाच आली असे म्हणते. ती अमृताला सांगते की लवकरात लवकर मॉमला फोन करून तिला बोलून घ्यावे लागेल. ती म्हणते की त्या मूर्ख मुलीला आता त्या म्हातारीसमोर यावेच लागेल. अमृता तिला समजावते की सावलीसुद्धा या घरची सून आहे. ती विचारते, सावलीला तू नोकर समजतेस की काय? इकडे आउट हाऊसमध्ये तारा सावलीला म्हणते, मी तुझी नोकर नाही. सावली तिला प्रेमाने बोलायला सांगते. तारा म्हणते, मी तुझ्याशी प्रेमाने बोलणार नाही, तुला डोक्यावर बसवलं म्हणून तू माझ्याशी चुरूचुरू बोलतेस. ती सावलीला आठवण करून देते की तिच्या मम्माचे तिच्यावर किती उपकार आहेत. बाहेर फेरफटका मारत असताना जगदंबाची नजर आउट हाऊसच्या खिडकीवर जाते. आतमध्ये सावली आणि तारा बोलत असताना त्यांची सावली त्यांची सावली खिडकीवर पडते. जगदंबाला वाटते की घरात भूत किंवा चोर शिरले आहेत. ती येऊन खिडकीजवळ जाते, तेवढ्यात सावली लाईट बंद करते. इकडे अमृता ऐश्वर्याला सांगते की सावलीच्या लग्नाला पंधरा दिवस सुद्धा झाले नव्हते तेव्हा तिने सगळ्या कामवाल्यांना काढून टाकले होते. ती म्हणते, एक दिवस तुला लादी पुसावी लागली तर तुला किती त्रास होतोय आणि सावली किती दिवसापासून हे काम करते. ती म्हणते, जोपर्यंत आत्या इथे आहे तोपर्यंत आम्हाला हे करावंच लागणार आहे. ऐश्वर्या विचार करते, जर घरात काम करण्यासाठी नोकर येणार नसतील तर त्या मूर्ख मुलीला त्या म्हातारीसमोर यावेच लागेल. इकडे आउट हाऊसमध्ये सावलीला बाहेरून कुणीतरी येत असल्याची चाहूल लागते. ती ताराला कॉटवर पाडून तिचे तोंड दाबते आणि म्हणते, जगदंबा आजी. ताराला धक्का बसतो. जगदंबा दरवाजा उघडून आत येते. सावली आणि तारा अंगावर चादर घेऊन बसतात. जगदंबा त्यांना विचारते, चोरी करता काय? ती काठीने त्या दोघींना मारते. तारा मोठ्याने ओरडते. त्या दोघी जगदंबाच्या डोक्यावर चादर टाकून पळून जातात. जगदंबा चोर चोर म्हणून ओरडते आणि त्यांचा पाठलाग करते. ती सारंगच्या बेडरूममध्ये येते. तिथे तिला टेबलवर सावलीचे पैंजण मिळतात. ते बघून तिला संशय येतो. ती सारंग अशी हाक मारते. सारंग पळतच येतो. जगदंबा त्याला पैंजण दाखवून विचारते, हे काय आहे? सारंग कानावर हात ठेवतो. इकडे किचनमध्ये ऐश्वर्या नाटक करते की तिच्या पाठीत चमक निघाली आहे. सावली पळतच येते. ऐश्वर्या तिला बाम आणायला खाली जायला सांगते. सावली बाहेर निघून जाते. ऐश्वर्या विचार करते की आता सावली खाली हॉलमध्ये जाईल आणि तोपर्यंत पुरुष मंडळी आणि जगदंबा तिथे येतील. जगदंबा त्यांना पकडेल आणि तिचा प्लॅन यशस्वी होईल. आता पुढे काय होतं हे जगदंबा सावली आणि ताराला कसे समोर आणते, जगदंबा तिलोत्तमाकडून ऐश्वर्याची कशी हकलपट्टी करते आणि सावलीला न्याय मिळवून देऊन सावली हीच महेंद्रांच्या घरची खरी सून असल्याचे कसे सिद्ध करते हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील.